तर आज तेवीस ग्रामपंचायतीचे आरक्ष आरक्षण सोडत झाली तर आरक्षण तेच राहील का किंवा काही गावांचं बदललेलं आहे यामध्ये पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीसला तत्कालीन आद्यासी अधिकारी तत्कालीन प्राणसाहेब यांच्या आदेशानुसार अलिदा दोन हजार वीस ते पंचवीस या कालावधीसाठी आरक्षणासाठी सोडत झालेली आहे तथापि मान्य सर्वोच्च न्यायालय तसेच मान्य राज्य निवडणूक आयोग आणि ग्रामविकास विभाग यांच्या निर्देशानुसार ज्या उर्वरित ग्रामपंचायती आहे की ज्यांची मुदत आठ मार्च पंचवीस पर्यंत संपणार आहे अशा तेवीस ग्रामपंचायती बिगर अनुसूचित क्षेत्रातल्या आहेत तर त्याची आरक्षणाची सोडत आपण काढलेली आहे त्याच्यामध्ये फार काही बदल नव्हता अंशता बदल आहे त्याच्यामध्ये साधारणतः एस सी प्रवर्ग एकूण दोन ग्रामपंचायती आहेत त्यापैकी एक एस सी महिला एस टी प्रवर्गासाठी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी एकूण तीन सरपंचपदे राखीवेत त्यापैकी दोन महिलांसाठी आहेत त्यानंतर नामप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण सात ग्रामपंचायतीची पदं सरपंच पद आरक्षित केली आहेत त्या सातपैकी चार पन्हा नामप्र महिलांसाठी आरक्षित केले आहे उर्वरित अकरा ग्रामपंचायती त्या सर्वसाधारणसाठी शिल्लक राहिलेल्या आहेत त्यापैकी पाच ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण महिला या सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत सदर आरक्षणाची सोडत अकरा वाजता मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार त्यांनी निश्चित केलेल्या वेळी आणि दिनांका दिवशी आपण पार पाडलेली आहे स सर्व सोडतीची प्रक्रिया ही यशस्वीपणे आणि कायदेशीर पद्धतीने पार पडलेली आहे यावर कुणाचाही हरकत किंवा ऑब्जेक्शन नाही धन्यवाद